लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक लोकसभेसाठी पुण्यामध्ये सध्या बैठक सुरू आहे. बैठकीकरता chhgan bhujbal, समीर भुजबळ आणि पंकज भुजबळ हे देखील उपस्थित आहे. माणिकराव कोकाटे, देविदास पिंगळे हे सुद्धा या बैठकीकरता पुण्यात उपस्थित आहे. नाशिकची बैठक संपल्यानंतर माढा लोकसभेची बैठक होणार आहे. दरम्यान या सर्व संदर्भात अधिक माहिती फोनद्वारे आमचे प्रतिनिधी तुषार ढेपले देत आहे. तुषार, पुण्यामध्ये नाशिक लोकसभेच्या जागेसाठी बैठक पार पडते, या बैठकीत कुठल्या विषयावर चर्चा झाली आहे?
बरोबर आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघासंदर्भात अजित पवारांनी बैठक बोलवली होती आणि आज या बैठकीला सुरुवात झालेली आहे. नाशिकमधले जे काही राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. chhgan bhujbal, त्यांच्यासोबत नरहरी झिरवाळ, माजी खासदार देवीदास पिंगळे, आमदार सरोज आहिरे, नितीन पवार, माणिकराव कोकाटे तसंच यांच्यासोबत इतर सर्व प्रमुख पदाधिकारी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात chhgan bhujbal यांचं नाव जवळपास आता निश्चित मानलं जात आहे. त्यांना उमेदवारी ज्या ठिकाणी मिळणार आहे आणि या संदर्भात chhgan bhujbal काही वेळापूर्वीच या ठिकाणी अजित पवारांच्या भेटीसाठी पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. chhgan bhujbal त्यांच्याबरोबर माजी खासदार समीर भुजबळ, आमदार माजी आमदार पंकज भुजबळ सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित आहे. नाशिक लोकसभेची ही जी बैठक आहे आणि प्रमुख पदाधिकारी हे सगळे या ठिकाणी पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. या बैठकीमध्ये अजित पवार कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि ज्या पद्धतीने नाशिक लोकसभेमध्ये जो काही जागा वाटपाचा तिढा होता तो सोडवण्यासाठी आता chhgan bhujbal यांचं नाव पुढं आलेलं आहे आणि हे सर्व प्रमुख जे पदाधिकारी आहेत हे सर्व या सगळ्या बैठकीला मार्गदर्शन करतील आणि ज्या पद्धतीने chhgan bhujbal यांचं नाव आता निश्चित झाल्याचं मानलं जात आहे, त्यामुळे आज कदाचित ह्या सर्व संदर्भात या ठिकाणी चर्चा केली जाणार आहे. सायली.
धन्यवाद तुषार दिलेल्या माहितीबद्दल. पाहूयात वेळोवेळी या संदर्भातील सर्व अपडेट.